लोकमंगल कर्मचारी पतसंस्था आयोजित लोकमंगल समूहातील महिलांचा हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
शेळगी येथील लोकमंगल मल्टीस्टेटच्या प्रांगणात लोकमंगल कर्मचारी पतसंस्था आयोजित लोकमंगल समूहातील महिलांचा हळदी कुंकू आणि सांस्कृतिक कार्यक्रम स्मिता सुभाष देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी आहार तज्ज्ञ डॉक्टर सोनाली घोंगडे यांनी महिलांना आरोग्य आणि आहार या विषयावर मार्गदर्शन केलं. आमदार सुभाष देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली लोकमंगल संस्था यशस्वी वाटचाल करत आहे अशा भावना मान्यवरांनी व्यक्त केल्या. या प्रसंगी प्रातिनिधिक स्वरूपात लोकमंगल कर्मचारी पतसंस्थेच्या वतीनं अल्प व्याजदरात महिलांना सोने खरेदीचे चेक वितरित करण्यात आले. यावेळी महिलांचे विविध गेम्स घेऊन विजेत्या महिलांना बक्षिसं प्रदान करण्यात आली. उपस्थित सर्व महिलांना हळदी कुंकू वाण म्हणून भेटवस्तू देण्यात आल्या. प्रास्ताविक संस्थेच्या अध्यक्षा सरोजिनी निकम यांनी केलं. यावेळी व्यासपीठावर शीला पाटील, लोकमंगल पतसंस्थेच्या सर्व व्यवस्थापिका अलका देवडकर, बँकेच्या अधिकारी अनिता जगदाळे, लोकमंगल फाउंडेशनच्या विभाग प्रमुख दीपाली कोठारी, संचालिका माधुरी कुमकाळे यांची उपस्थिती होती. लोकमंगल समूहातील महिला यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
महिलांसाठी हा ठेवलेला कार्यक्रम आहे आणि कर्मचाऱ्यांची पतसंस्था आहे. याच्यामध्ये दीड हजार सभासद आहेत, त्यापैकी चारशे महिला ह्या महिला सभासद आहेत, पण इथं उपस्थित त्यापेक्षा कमी संख्या आहे. तसेच क कर्मचारी पतसंस्थेच्या मार्फत वेगवेगळ्या कर कर्ज योजना आहेत. याच्यामध्ये शैक्षणिक कर्ज, वाहन खरेदी कर्ज, गृहोपयोगी वस्तू असे वेगवेगळ्या कर्जाच्या योजना आहेत. आणि आता नुकतीच जाहीर केलेली सोने खरेदी योजना आहे, जी की महिलांसाठी आहे. याच्यामध्ये सहा टक्के व्याजदर आहे आणि या सोने खरेदी योजनेचा सर्व महिलांनी लाभ घ्यावा असं आवाहन करते. तसेच कर्मचारी पतसंस्थेचे संलग्न असलेले लो लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशन याच्यामार्फत वेगवेगळ्या कल्याणकारी योजना ह्या कर्मचाऱ्यांसाठी, सभासदांसाठी आयोजित केलेल्या आहेत.
आपल्याला औषध गोळ्यांना आहार बनवायला लागू नये म्हणून आपण अन्नाला आहार औषध बनवलं पाहिजे, हा महत्त्वाचा विषय आहे. तर त्यासाठी ह्याची सुरुवात आपल्या प्रत्येकाच्या किचनमधून झाली पाहिजे. मुळा मूळ म्हणजे प्रत्येक स्त्रीला आपल्या किचनमध्ये काय घेतलं पाहिजे आणि त्याचं कसा योग्य पद्धतीने वापर करून त्याला औषध बनवलं पाहिजे हे समजणं खूप गरजेचं आहे. जर कोणत्याही स्त्रीला जर ह्या गोष्टी समजल्या तर घरातील अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत कुठल्याही व्यक्तीला आजारी पडण्यापूर्वीच आजार होऊ नये यासाठी आपण प्रिव्हेन्शन घेऊ शकतो. आता कोविड झाला, आता नवीन आजाराची सुरुवात होती, पण जर शेवटी तुम्ही मूळ बघितलं प्रत्येक आजाराचं तर ते तुमच्या प्रतिकारशक्तीकडेच जातं. आताचा पण जो काही आजार येतोय, जी बी सिंड्रोम ज्याला म्हणतो आपण, ज्याचं खूप वारं पसरलंय, पण मुळात म्हणजे सगळं शेवटी जातं प्रतिकारशक्तीकडं. तर आपली इम्युनिटी जर चांगली ठेवली तर आपण कोणत्याही आजारातून त्या प्रतिकारशक्तीच्या जोरावर लवकर कव्हर होऊ शकतो.
कर्मचारी पतसंस्था तर देतेच, पण त्यांनी लोकमंगल डेव्हलपमेंट फाउंडेशनचंही सांगितलं आपल्याला. त्याच्यामध्ये आपल्या आई वडिलासहित सगळ्यांना तीर्थयात्रा पण केली जाते. ज्यावेळेस आपण आई वडिलांची तीर्थयात्रा करून आणतो त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद असतो तो खरंच बघण्याजोगा असतो, कारण आपण वैयक्तिक त्यांना घेऊन जाऊ शकत नाही. एल डी एफ असेल, लोकमंगल कर्मचारी पतसंस्था असेल, तर आपण त्या ठिकाणी जाऊन त्यांना तीर्थयात्रा करून आणतोय. त्याच्याबरोबर आपण आपल्या कर्मचाऱ्यासाठी पण, सभासदासाठी पण ते चालू केलेलं आहे. या सर्व योजना करत करत ज्यावेळेस आपण प्रत्येक युनिटकडे जातो, मग लोकमंगल बँक असू दे, पतसंस्था असू दे, मल्टीस्टेट असू दे किंवा कॉलेज असू दे, या सर्व माध्यमातून ज्यावेळेस आपण महिला म्हणून विचार करतो तर खरंच महिलांना खूप मोठं प्राधान्य सर्वच युनिटमध्ये दिलं जातं.
आणि मला वाटतं या सर्व यशामागे काकी आणि आपण सर्व महिला यांचा सहभाग आहे. आज आपण मॅडम म्हणाले तसं की आपलं प्रेझेंटेशन करण्यात आपण मागे पडतो. आपलं कार्य खूप आहे. आज कोणत्या आमदारांनी एवढं काम केलंय, कोणत्या आमदारांनी एवढं सामूहिक विवाह, सामुदायिक विवाह सोहळे झालेत, कुणीच नाही. पण बाकीच्या आमदारांचं काय होतं, काम कमी आणि बोर्ड मोठे मोठे असतात आणि आपलं काम जास्त आहे पण बोर्ड नसतात अजिबात. तर आपण हे आपलं प्रेझेंटेशन आपण मांडलं पाहिजे. प्रत्येक ठिकाणी आपण कुठं जाईल तिथं माझी लोकमंगल संस्था काय आहे, माझा ग्रुप काय आहे, ह्याचं नेहमीच उदाहरणासहित प्रात्यक्षिक सांगितलं पाहिजे, तरच आपली लोकमंगल समूह आपला काय आहे हे इतरांना.